किती उधळले असतील बघा तुम्ही. मी सुद्धा हे पहिल्यांदाच बघितलंय, मला पण माहिती नाहीये. हां,
पकडायला भेटलं. आता इकडे पकडू.
अरे सारखं अपयश येतं तिथे ती गोष्ट स्टॉप करायची. कॉमेडियन ते कॉमेडियन बरोबर आहे. मग
हे सांगतोय बरोबर. एवढी एवढी एवढी
काय करतोय?
काम करतोय.
एवढं सकाळी काम चालू केलं, तू करून घे मग, तुला जास्त कडक लागेल ना पाणी.
तापेल तो आता, कडक होईल आता, कड येईल त्याला चांगला.
हा
कड आलाय त्याला आता, झालाय तो चांगला. फक्त त्याला आग जरा वर कर बस. आग जरा वर लागली ना पटकन बघ आवाज यायला सुरुवात.
हा, नाही वर तर लागेल.
आग वर म्हणजे तुला समजत नाही. आणि आग आहे ना बेसिक आहे बघ आता. आता बघ कसं पटापट आवाज नाही आला तर बघ आता 2 सेकंद
अरे ठेव तिकडे आग, त्याच्या टोकाला जाते ना आग सगळी.
ते खालून त्याला जात नाही.
हा बरोबर बरोबर. स्वेटर नाही तर वांदे झाली. ह्याची टोमॅटोची पानं बघ कशी मस्त मोठी झाली.
त्याची तर त्या टोमॅटोची तर अशी मोठी झाली.
भोपळ्याला फुलं आली पाच. बघा पहिलं पाणी तापलं. आज आमच्याकडे लवकर लवकर आंघोळ्या होत आहेत. आता हे कुणालचं पाणी ठेवलंय. चांगला शेक पण घेतला बसून, बरं वाटलं जरा.
आता कसं पाणी गेलं ना तिथल्या ते परत आता हे जास्त पाणी झालं नाही.
हां तेच. हां चला, सकाळी सकाळी असं चुलीजवळ बसलं ना इतकं बरं वाटतं ना. आणि त्यात पाणी ॲड करायचं आहे. तिथे भाग्या शेरवांचं चिकन ठेवलं आहे गरम करत. फुलं कशा ठेवले, झाकण ठेवायचं, लवकर गरम होईल. हा कधी मग तुम्हाला विचारलंच कशाला मग? अरे तुला बोलली ना एकाला सोड म्हणून, काय येतील ते. शेरवा, ए शेरवा,
कुठे गेले? पुढे गेले ना.
तिघं पण होते, टॉमी पण आहे.
हा मग येतील, हा येतील ते. आता तिघात पण आहे. तू आवाज देऊन किती पण काय केलं तर नाही येणार.
गेले पुढे, दिसत पण नाही.
तू किती पण आवाज दिला तिघात तर नाही येणार. ते खेळायला गेले ते आता.
थोडं लाल होऊन येतील आता.
पक्षी बिक्षी.
काठी पडलं पुढं.
हा
हा बघा आला, लाल होऊन आलाय. आला आला तो काय बारका पण आला तो काय.
ए चला घरात, बस झाला आता तुमचा खेळ. वाघ्या शेरू
ए बाबू इकडे या.
तो बघ लपलाय तो आता. ते उद्या हवा हा काय शेरू पोझिशन घेऊन आहे.
तो फिरायचा ना.
बारका दमलाय बघ, वाकडा वाकडा चालतोय.
चल खाऊ खायला या.
चला घरात, बस झालं बाबा.
चला बाबू, चल बेटा खाऊ खायला चला, चला चाय प्यायला चला लवकर लवकर.
ते बघ, ते बघ कसले चाय पितायत.
तो टॉम्या आहे ना त्याच्या, तो टॉम्या आला की धावतात त्याच्या आयला.
ते बघा तिघ जण आहेत ना, टॉमी तो त्यांचा मित्र. चला रे, बस झालं रे.
चला चाय प्यायला.
घोडे उधळले आता, कसले परत येतात.
टॉम्या चल ते घरी.
<laughs> नाही ऐकणार. चला जाऊ दे त्यांना, खेळू दे थोडा वेळ. मग ते काम चालू झालं ना की बरोबर घरात येऊन बसतील मग आवाजाने. नुसती मस्ती चालू आहे त्यांची सकाळपासून. बघा आत्ताशी दोघे जण घरी आलेत, अजिबात ऐकायला मागत नाही सोडल्यानंतर. दमलेत बघ किती. पाणी हवंय त्याला, पाणी दे पहिला.
हे त्याला बांधू द्या
हां हां थांब, पाणी देते. कुणाला जरा गॅस बंद कर रे,
पाणी द्यायला गेलो की पळून जातील. एकाला पकड लागून राहिले
गॅस बंद कर. आणि वाघ्याला पहिला पाणी दे प्यायला, कुणाला सांगते द्यायला.
काय काय.
थांब. किती उधळले असतील बघा तुम्ही.
तो इथेच
बांधून ठेव दोघांना पण बांधून जाऊ दे.
चहा पण थंड झाला, पकडायला
चहा घेतलाय नाही, बांध त्याला जाऊन.
इथेच राहू दे.
मी भाजी काढते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर चेहऱ्याला की नाही ते दुधाची साय असते ना ती लावलेली आहे. <laughs> आता मी म्हणजे पाणी तर माझं तापलं आहे, पण म्हटलं चला आपल्या व्हिडिओची म्हटलं सुरुवात तर करूया, म्हणजे बोलूया तुमच्याशी. म्हणजे पाणी तापता तापता आपण किती कामं होतात ते बघा. आता मी भाजी काढून घेतली. तिथे ना आपल्या मागच्या साईडला भोपळ्याची वेल आहे ना, भरपूर अशी फुलं फुलली होती, म्हणजे एक 4-5 फुलं फुललेली आणि म्हणजे साधी फुलं होती ती, फळांची नव्हती. त्याच्यामुळे ती काढून घेतली. म्हटलं वाया कशाला घालवायची, तर म्हटलं तर आलेले बाबा फुलं काढलेत तर म्हटलं पानं पण काढूया. तर ही बघा भोपळ्याची सगळी पानं आहेत ना ती काढून घेते. म्हणजे कुठे कुठे वेली बघा आपोआप रुजलेल्या आहेत ना, तर कोवळी कोवळी पानं काढून घेतलेली आहेत. आणि फुलांची वगैरे भाजी ना खूप छान बनते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला ताईंनी कमेंट केली की ह्या फुलांची भाजी, म्हणजे मी त्या भाजीचा व्हिडिओ केलेला आहे शेअर, भोपळ्याच्या फुलांच्या पानांची भाजी चवीला एक नंबर लागते ही भाजी. म्हणजे जशा आपण ह्या पालेभाज्या खातो ना त्याचप्रमाणे त्याची चव असते, पण इतकी छान लागते ना, खूप चवदार भाजी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर का ती फुलं मिळाली, भोपळ्याची पानं मिळाली तर नक्की ही भाजी करून तुम्ही अगदी आवर्जून खा, एकदा तरी खा, खूप छान लागते. भाकरीसोबत तर एक नंबर लागते. तर आता थोडीशी भाजी पुढच्या साईडला ठेवले आणि थोडीशी भाजी इथे आता काढून ठेवली, म्हणजे घेतली मी, एवढीच आहे. आता माझं लक्ष गेले आपल्या बटाट्यांच्या रोपांकडे आणि त्याला फुलं आलेली आहेत आणि आज पहिल्यांदा ते फूल की नाही फुललेलं आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते.
म्हणजे असा विचार करते की लवकर लवकर करायचं, पण बागेमध्ये आली ना की असा टाईमपास होतो आणि मग थोडासा वेळ की नाही आपला जातोच. आपले बटाट्याची रोपं पण इतकी छान झालेत, सुंदर झालेली आहेत ना, म्हणजे नजर लागेल ना अशी झालेले आहेत. त्यांच्या पानावरनं आपल्याला कळतं, हिरवागार जो रंग असतो ना पानांचा, त्याच्यावर लगेच माहिती पडतं. तर ही बघा, ही आपली बटाट्यांची रोपं. आणि मागणंसुद्धा मी ना एक दोन बटाटे टाकले होते, जी खराब म्हणजे घरामध्ये होते ना ते खराब झालं होतं, तर एक बटाटा टाकला होता, ते बघा कसं रुजून आलेला आहे तो. आणि पाणी वगैरे पण घालतो आता व्यवस्थित जसं जसं लागेल तसं. रोपं बघा किती हेल्दी झालेली आहेत ती. हा रंग बघा तुम्ही, ह्या रंगावरनं अंदाज येतो की किती छान आहे ते. आणि ही बघा ही फुलं, तर सफेद रंगाची फुलं बघा असतात बटाट्यांची. मी सुद्धा हे पहिल्यांदाच बघितलं आहे, मला पण माहिती नाही आहे. किती छान वाटतं बघा बघायला. हां, किती सुंदर दिसतं. आता ही फुलं फुलाला सुरुवात झाली ना की मला असं वाटतं की ती रोपं सुकल्यानंतर बटाटे तयार होतात. तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की मला द्या, मला आवडेल माहिती तुमच्याकडनं जाणून घ्यायला. गुरांचा आवाज येतोय. सध्या आपल्या बागेमध्ये फुलंसुद्धा इतकी फुलत आहेत, पण आपल्याला काय देवपूजा करायची नाही आहे. तुम्हाला मागे बघा सांगितलं ना, आमचे एक नातेवाईक ऑफ झाले, त्याच्यामुळे आता अजून एक दोन दिवस तरी देवपूजा नाही करायची. एक मिनिट, मी जरा तिथे बाहेर चालली आहे. तर आज कुणाल आणि कुणालचे बाबा दोघंजणं बाहेर जाणार आहेत, त्याच्यामुळे सकाळी गेले लवकर आम्ही उठून सगळे घरातले कामं करून घेतलेले आहेत. नाश्ता बनवून झालेला आहे, उपमा बनवला आहे दोघांसाठी, कुकर लावून झाला आहे, लादी वगैरे पुसून, म्हणजे घरातलं क्लिनिंग सगळं झालेलं आहे. फक्त आता बाहेरचं फक्त मी ठेवलं होतं क्लिनिंग करायचं, कारण हे दोघंजणं आपले जे दोन घोडे आहेत ना उधळून येणार होते ना मातीतून, आणि आधीच लादी पुसली का सगळी घाण करून टाकतात, त्यामुळे पडव्याने मी साफ करायचं ठेवलं होता. का आलं?
फुलं सुंदर वाटतात सफेद.
हां, छान दिसतं ना. का आलं? कोयता आणला? केळीचा घड आपला कुणाच्या बाबतीत तयार झालेला आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं की काढावं म्हणून, ते फुलं वगैरे ना काळी पडायला सुरुवात झाली, तर हा घड आपण ना काढून घेऊया.
त्याला कसं करतो हे आता आपण ते इथे काढू शकतो. तर इथे मारलं ना की डायरेक्ट खाली येतो तो. इथे मारलं ना असं आता काय गरज नाही.
पकड एका हाताने. कुणालचं काम चालू आहे ना, तर कुणाल आला असता, त्याचं ऑफिसचं काम त्यांनी चालू म्हणजे करायला सुरुवात केलेली आहे, बाहेर जायचं ना म्हणून. तुला आई माझं काम करून घेतो. तर हा केळीचा घड बघा छान असं तयार झालं आहे.
हे बघ, खाली आलं ना, खाली आला तर त्याला पकडायला भेटलं.
हां,
आता इकडे पकडून काढलं ना, हे घे केळी बघ, मग काढली कशाला बघ, त्याच्यासाठी बघ.
अरे सावकाश सावकाश. हां,
त्याला फळं अशी हे झाली बघ त्याची, तयार झाले, 2 दिवसात ती पिकतील.
का काळी पडली ती अशी? पिकाला तयार सुरुवात. अच्छा, हां, हे बघा, हे काळ्या कशाला पडलं काय माहिती, मला वाटतं दवा बिवाचं पाणी पडत असेल तर काय माहिती.
पाणी जरा हे म्हणजे ते झाड आधीच
ठीक आहे, चला.
हे घरात काढून ठेवली ना तर 2-3 दिवसात पिकतील, नाही तर इथेच खराब होऊन जाईल.
हवा येते ना मग काय हातात इथं उभं करूनच ठेव मग आता. हां, इथेच राहू दे, नंतर बघू मग सुकल्यानंतर.
हा बघ.
केळ काढून झाल्यानंतर हे केळीचं झाड असं तोडून टाकायचं.
हे बघ, सुकलं होतं सारखं, म्हणून ती फळं तशी झाली समजलं.
हां ना.
पाणी बघ किती आहे त्याच्यात.
झालं आता. आता काय नवीन, आता हे बघा ही रोपं आहेत ना, आता ते तयार होतील असं.
नवीन फळांना ताकद येते ना पटापट.
आपल्या बागेमध्ये केळीची कमी नाही, भरपूर केळी आहेत. हे बघा हा पण आता तयार होईल काही दिवसांनी. तिकडे पण एक घड आहे केळीचा आणि ह्या साईडला पण आहेत पुढे एक दोन घडं. भरपूर केळी आहेत आपल्याकडे. वेलची गेलसुद्धा भरपूर आहे. ते बघा तिथे एक आहे.
वेलची केळी तीन धरलेले आता.
हां हे बघा ह्या साईडला एक आहे आणि त्या साईडला पण आहे वाटतं, एक दोन आहेत. दोन.
तीन आहेत घड. केलची केळीचे तीन आहेत, ह्याचे पण तीन होते घड.
हां हां.
आता ह्यातलं एक काढलं, दोन तीन घड ह्याचे पण आहेत.
आता ही पानं वगैरे ना आम्हाला काढायची. मी कुणालच्या आज सकाळीच म्हणाले की ही करपलेली पानं बिनं आहेत ना, ती म्हटलं काढून टाकूया. आज काही वेळ नाही आहे, कामं इतकी असतात ना बागेतली, आपण करू इतकी कमीच.
आता लक्षात आलं तेव्हा नाही बघ कशी झाली. आता कधीच काढायला पाहिजे माहिती आहे काय?
हां मग घेऊन. हां तेच. हां ही बघा पिकलेली पानं वगैरे.
केल्स काढ
काय करायचं, जसं जमेल तसं करायचं, हळूहळू हळूहळू.
इथे ठेवू.
काय ते नाही, जाऊ दे, घरात जाऊ दे.
नाही नाही, हे ते काढायचे नंतर संध्याकाळी काढे.
काय ते हां मग राहू दे, ते बाहेरच राहू दे मग. ह्या फुलांकडे बघून बघून अगदी नजर हे होते आपले.
मस्त गोंडे आलेत ना.
हां एवढं छान वाटतं ना बघायला. काढून ठेवू काय?
हा?
फ्रीजमध्ये राहतील?
नाही नाही, राहणार नाही.
अजून तयार नाही झालेत ना? नाही नाही, काय काय तयार झाले ते बघा.
पूर्ण झालं ना, भरलं ना ते राहतं काय, ते खराब होत नाही झाडावर.
ते देवपूजा करायची नाही ना, त्याच्यामुळे ते राहिलेले आहेत.
ते काढायची.
आता एखाद दोन दिवसामध्ये आपल्याला देवपूजा करायचं चालू होऊन जाईल. एक दोन दिवस बाकी आहेत. मग मस्त अशी गोंड्याची फुलं आपल्या देवाला मिळणार असं ना.
आपल्याला ना त्या तिकडून आहे ना गोंड्याची रोपं त्या साईडला वगैरे लावायला पाहिजे.
त्या चिकूच्या इथे लावूया,
चिकूच्या इथे ह्या अशा टप्प्याने टाकायला पाहिजे.
बियाणं टाक, रुजवायला पाहिजे परत. तिथे धुना त्या कलिंगडाच्या वेलीच्या इथे. इथे बघा एक कलिंगडाची वेल आहे ना, आपोआप रुजून आले. ही बघा इथे गोंड्याच्या इथे काय बी वगैरे असेल ना. पानं कशी असतात ते.
आपोआप म्हणजे आपल्याला लक्ष नसतं, आपल्या हातून बिया पडतात त्याच्यामुळे येतं.
हां नाही बा आलं आहे ना पण. चला पाणी माझं तापलं आहे. एक गोष्ट जरा तुमच्याशी शेअर करते बांधकामाविषयी. आत्ताच हल्लीच मला कमेंट आली एका ताईंची. <laughs> तुम्ही म्हणाल प्रिया भूतासारखी येते, पण काय करू सांगा बरं. <laughs> मी खूप वेळा ट्राय करते की सगळं माझं आवरून तुमच्यापुढे यायचं, पण माझं आवरायला इतकं टाईम जातो ना, कारण आपली बागेतली इतकी कामं असतात ना, काही लिमिटच नसतं त्या कामाचं. मी जेव्हा स्टॉप करेन ना काम, तेव्हा ते काम स्टॉप होतं. आता पण मी इतकं सगळं केलेलं आहे, छोटं मोठं भरपूर असतं, त्याच्यामुळे माझे भूतासारखे मी येते. मी म्हणजे ठीक आहे वाटलं आपलीच माणसं आहेत, समजून घेतील. तर आज बांधकामाबद्दल थोडंसं बोलते. आपलं जे बांधकाम आहे ना, तुम्ही बघताय घराच्या समोर ती माती पडलेली आहे ना, ते बघा सुरू झालं यांचं.
बाईक बी काहीतरी आलं ना. घराच्या समोर जी माती पडलेली आहे ना ती आज भराव करायचा आहे आपल्या त्या तिकडच्या रूममध्ये. तर बायका बोलवलेल्या आहेत, दुपारी येणार आहेत सगळेजणं. मला वाटतं 2-2:30च्या नंतर येतील. आणि त्याच्यामुळेच माझी सगळी घाईघाई चालली आहे की सकाळी घराचं सगळं करून घ्यायचं आणि मग दुपारच्या वेळेस मला तिथे त्यांना थोडीशी मदत पण करावी लागेल. म्हणजे आपण पण थोडासा हातभार लावला की पटापट होऊन जाईल ना, एका दिवसामध्ये होऊन जाईल ते काम. तर ते मेन आज आज म्हणजे आमचं आज काम आहे. आता हे दोघंजण चाललेत बाहेर, त्यांना येईपर्यंत मला वाटतं दुपारच्या जेवणापर्यंत येतील दोघंजणं. बघू मग पुढचं कसं काय आहे ते तुमचे शेअर करीनच. पण सगळं बोलणं वगैरे झालेलं आहे तर ते पण तुमचे शेअर करीन. आणि बांधकामाचं पण चालू करायचं लवकरात लवकर. हे भराव करायचं बाकी होतं ना, त्याच्यामुळे जरा राहिलं होतं. मागच्या वेळेस आपल्याला जेव्हा माती हवी होती ना, म्हणजे थोडीशी माती कमी पडत होती आणि खूप आम्ही प्रयत्न केले. त्या टायमाला पाऊस पण बघा चालू होता. यावर्षी पाऊस कसा उशिरापर्यंत राहिलेला आहे ना, त्याच्यामुळे माती कुठे मिळतच नव्हती. तर नंतर आम्ही विचार केला की चला आता इतक्या अडचणी येत आहेत, प्रयत्न करून पण जर का आपल्याला एखादी गोष्ट होत नाही आहे आपली, तर म्हटलं थांबूया म्हणून शांतपणे थांबून राहिलो. आणि आता बघा हे रस्त्याचं काम चालू झालं आहे ना, एका सेकंदामध्ये ती माती येऊन आपल्या दारामध्ये पडलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे, एखादी गोष्ट बघा कधी आपण खूप असा प्रयत्न करतो आणि होत नाही होत नाही, सारखं अपयश येतं, तिथे ती गोष्ट स्टॉप करायची, आपोआप मार्ग उघडतात. आणि बाकी म्हणजे जेव्हा ती वेळ येते ना त्या गोष्टीची, त्यावेळी त्या काम कसं बरोबर होऊन जातं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आम्ही पण शांतपणे होतो, जेव्हा होईल तेव्हा होऊ देत, बाकी कसला काही विचार करायचा नाही. चला आता ही भाजी तुम्हाला मी दाखवते पहिला काढलेली, नाहीतर मी विसरते पण ही घरात घेऊन जाईन. मस्त अशी भोपळ्याची पानांची भाजी छान बनते हो, तुम्ही करून बघा. ही बघा, ही आता मी काय केलं आहे, ही फुलं 4-5 फुलं आहेत आणि ही भोपळ्याची कोवळी पानं, ह्याची भजी वगैरे पण खूप छान बनतात. आणि ही आपल्या वालीच्या शेंगा आहेत ना, म्हणजे चवळीच्या शेंगा आहेत ना, आमच्या इथे ना चवळीच्या भाजीला वालीच्या शेंगा म्हणतात, त्याच्यामुळे मी पण असं वालीच्या शेंगाच म्हणते. त्याची पण अशी कोवळी कोवळी पानं काढून घेतलेली, त्याची पण भाजी ना खूप छान बनते ह्या वालीच्या शेंगांची, आणि याची भजी पण खूप छान बनते. तर मी आता भाजीच करणार आहे. चला आता ही घरामध्ये घेऊन जाते आणि माझं आवरून घेते पटकन. अच्छा, म्हणजे गाडीमध्ये बसून काम करशील? म्हणजे सगळी तयारी करून निघाले.
फाईल घेतल्यात बनवून, अर्जंट काय पाठवायचं असेल तर तिथे पाठवून दे.
घेतलं पाणी मी गाडीत टाकायचं.
अरे गाडीत टाकायला.
अच्छा हां ठीक आहे. हां चला, म्हणजे काम त्याचं काम पण महत्त्वाचं आहे आणि तिथे जाणं पण गरजेचं आहे. आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळे काही फारशी चिंता नाही. हे आडा बंद करा आता, मी मातीचे पाय नाही करत आहे, ऐकलं का? चला आवरून घेतलं. आणि आज बघा मी काय केसामध्ये चाफ्याचं फूल घातलेलं आहे. आता सगळ्यात आधी मी नाश्ता करून घेते, मला आता जाम भूक लागलेली आहे. सगळं वेळ होतो पण माझा नाश्ताच वेळेमध्ये होत नाही. काम करता करता ना कधी कधी इतका उशीर होतो ना, कंटाळा येतो असं आहे. निघाले, हॉर्न कशाला वाजवला बघू दे.
काम बघा सुरू झालंय बाहेर रोडचं, पण आज आहे ना त्या साईडला आहे, पुढच्या साईडला, त्याच्यामुळे आवाज आहे पण खूप कमी आहे. काल ना सगळं काम आपल्या इथे चालू होतं, काल पुरा दिवस आपल्याकडे आवाज आणि आवाज होता. तर म्हटलं पटकन तुमच्याशी बोलून घेते. आणि अंधार किचनमध्ये तुम्हाला दिसतोय, लाईट गेलेली आहे. आज आहे ना सोमवार आहे ते माझ्या लक्षात होतं, पण लाईट जाणार ही गोष्ट मी विसरून गेली आज. म्हणजे मगासपासून माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होते की आता एक दोन रेसिपी आहेत ना तुमच्याशी शेअर करते पटकन, पण आता लाईटच गेली त्याच्यामुळे सगळी गडबड झालेली आहे. सगळी मी तयारी करायला बघा सुरुवात केली होती आणि आता मी नाश्ता करून घेतला आणि लाईट लावायला गेली तेव्हा लाईट गेली, म्हटलं संपलं सगळं आता. ठीक आहे म्हटलं तुमच्याशी बोलूया. आता मी डाळ टाकले फोडणीला, त्याच्यानंतर भाज्या करून घेते. दोन भाज्या करायच्या आहेत. भोपळ्याची भाजी आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. आपला घरातला भोपळा आहे हा बघा, हा थोडासा मी काढून ठेवला होता, पाव किलो भोपळा आहे, बस होईल आपल्याला. आणि आता काढलेली पालेभाजी आहे ना भोपळ्याच्या पानांची आणि फुलांची, ती चिरून घेतली, ती आता पटकन बनवून घेते. असं बघा सगळं होतं, आपण असं कामामध्ये राहिलो ना का काही गोष्टी आपल्या डोक्यातून निघून पण जातात. ठीक आहे म्हटलं आता काय करणार बघा. दोघं जण बघा आले आत्ताच, उशीर झाला दोघांना यायला. पुन्हा भाजी छान झाली ना भोपळ्याची, मस्त भाजी झाली.
तो तो बोलत नाही, त्याला नाही बोलणार बघा, माझ्या पाय भावा बसा.
चपाती झालं, चपाती जेवला आहे तो, लय लबाड आहे, जाम हैराण केलेलं दोघांनी.
तो नाही मला द्यायचा आवाज नाही.
नाही नाही ते काम चालू आहे ना. तर आपल्या घराचं काम चालू झालेलं आहे. घराचं म्हणजे ते भराव करायचं काम बघा तुम्हाला म्हणाल ना ते सुरू झालेलं आहे. थोडीशी मी मदत आता करून आली. कुणालचे बाबा आणि कुणाल आत्ता आले ना बाहेरून, तेव्हा त्यांना जेवायला वाढायला मी आलेली आहे. आणि आता पुन्हा जायचं आहे, म्हणजे पटापट ते काम ना आपलं पूर्ण करायचं आहे, कारण आड्याजवळ माती वगैरे पडली ना तिकडे रोलर फिरवायचा बाकी आहे, त्या मातीमुळे सगळं अडून राहिलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने, आधी पहिला ह्यांचं होऊ देत, मग सगळ्यांनी जाऊन करूया.
दगडी दगडी वसतील ना एवढ्या एवढ्या त्यांच्या असं.
हां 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 दगडी पण टाकल्यात,
अजून नाही टाकायचं असेल तर ह्या साईड टाकून द्या.
मोठ्या मोठ्या दगडी ना. नाही नाही बारीक बारीक टाकल्या दगडी उचलून सगळ्यांनी. रिया आहे आपली आलेली, रिया अक्षयची मम्मी आहे, म्हणजे रॉनीची मम्मी आहे, पंढरी काकी आहे आणि रियाची मम्मी, म्हणजे आपल्या ओळखीच्या सगळ्या बायका आहेत. त्यांना काल सांगितलं तर आज आल्या सगळ्या जणी. द्या तुमची ओळख करून द्या बघू दे. पंढरी काकी <laughs> कॉमेडियन, ते कॉमेडियन. दम लागला ना?
नाही. खंय गेले खंय ते दादा?
कोण ते बोलले जरा मी अर्धा तास आराम करतो, मग मी येतो, थोडा वेळ तू जा मग मी येतो सांगितलं. तू चहा ठेवायला येशील ना काय ते? हा थांब बघायला पाहिजे ना कसं काय ते. हां
माती अजून टाकू हवी आहे की कसं?
हां चालेल चालेल, थांबा. बरोबर आहे ना, मी त्यांना दाखवलं होतं मगाशी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हाय ना. हा बघा असा भराव केलाय बाथरूमचा.
ठीक आहे.
ते एक चिरा पुरा होता ना, हा दबेल ना परत पाणी टाकून रिया. हा मग बरोबर आहे मग.
मी एक सांगते बरोबर, एवढी एवढी येऊ पहिले आपल्या.
क्या वा क्या बात है.
ही बघ, ही बघ. ही एवढी, ही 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 एवढी.
हा,
हा, एवढीच एवढी.
नाही बा, आता पाणी टाकून परत दबणार.
हा, ती बरोबर आहे.
हा, thank you.
ती बरोबर आहे. त्याच्यावर कसा त्या वरती खडी आहेत, खडी कोबा आणि लादी असं
म्हणजे जरा कमीच असेल तर बरा, कारण माल वरती परत येणार ना.
हा, खडी. हा, खडी कोबा
मग परत आणि काढू नको.
नाही, आणि आतमध्ये भरपूर गेलेलं आहे, लय काय काय टाकले आतमध्ये.
ती भर पहिली.
हा, पहिले पण लय टाकलेले.
ही गाडणी होय ना? नाही, हे काय म्हणतात? काढणी पहिली होती. हा, ही गाडणी ना.
तर भराव करायचं काम ना आपलं होत आलंय, थोडंसंच बाकी आहे. म्हणजे मी सुद्धा गेली होती मदत करायला, थोडीशी मी पण मदत केली. आणि आता म्हटलं चहा ठेवते, कारण 4:30 4:45 झालेले आहे. चहा प्यायल्यानंतर थोडीशी एनर्जी येईल ना काम करायला. छान झालेलं आहे, तुम्हाला नंतर दाखवते झाल्यानंतर. तर बऱ्याच वेळेला काही ताईंच्या की नाही कमेंट्स आलेल्या की ताई बांधकामाचं काय झालं, तुम्ही दाखवत का नाही. तर सध्या की नाही बांधकाम आपलं बंदच होतं आणि त्याच्यामुळेच कुठल्याच गोष्टी मी शेअर केलेल्या नाही. आणि आज बघा आता हे भराव करायचं काम आपलं म्हणजे झालेलं आहे, जवळपास पूर्ण होत आलं होतं, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्या शेअर केलेली आहे. आणि आता ह्याच्यानंतर पुढचं काय तर ते प्लास्टर वगैरे करायचं ते पण करायचं आहे. सध्या सगळं जमाजमाव करायचं, म्हणजे सामानाची जमाजमाव करायची आणि मग बांधकामाचं काम की नाही आपलं चालू होईल लवकरच. चांगलं केलं आहे, झालं बघा भराव करून झाला आपला. <laughs> तुम्हाला मी दाखवते. आता 15-20 मिनटं झाले, सगळ्या बायका गेल्या. चांगलं काम केलं नाही आणि चांगलं करतात त्या बायका काम आपल्या इकडच्या. किती छान वाटतंय बघा. आता ह्याच्यावरती पाणी सोडायला लागेल आपल्याला. पाणी आता आपण जेव्हा भरू ना घरातलं त्यावेळेस मग पाईप सोडून देणार, मग ती म्हणजे माती कशी बसून जाईल मग. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जे काही पुढचं आपलं आहे ना बांधकाम ते मग करता येईल. मग त्याला अजून वेळ आहे, थोडासा टाईम जाईल अजून, पण हे मेन काम होतं भरावाचं. तुम्हाला मी दाखवते थोडंसं कसं ना. आता कसं एकदम व्यवस्थित सगळं झालं ना, अगोदर असं दगडी विगडी सगळं दिसत होतं.
आता लेवल झाली हो.
हां, छान झालं बघा, आता होईल व्यवस्थित सगळं आता. हा, ह्या अशा गोष्टी असतात, घर बांधायला घेतो पण ह्या गावच्या ठिकाणी कसं पटापट सगळं होत नाही, स्टेप बाय स्टेप सगळं करावं लागतं. चला झालं. आता थोडंसं जरा आपला जो भाजीपाला आहे ना त्याला पाणी घालून घेतो आणि मग काय आपलं घरातलं. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.